नांदेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव पाटील चव्हाण आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जितेश अंतापुरकर यांनी भाजपच्या एका नेत्याची भेट घेतलेली आहे, संजय उपाध्ये यांची.
आज जो कार्यक्रम इथे
जितेश अंतापुरकर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिगत होते. त्यांनी काँग्रेस पक्षाचा प्रचार केला नाही, त्यांना बाहेर आले नाही. ते बी जे पीच्या वाटेवर जाण्याच्या मार्गावर होते. कालसुद्धा विधान परिषदेमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाच्या बाजूने मतदान केलं नाही, म्हणून काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये जी काही पक्षविरोधी कारवाई आहे ते करण्याचं ठरवलेलं आहे.
काँग्रेस पक्ष एवढा दिरंगा काय करत आहे? नोटीस का देत नाही?
काल परवाच्या दिवशी केंद्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व महोदय मुंबईला आले. त्या पक्षविरोधी कारवाई करणाऱ्या आमदाराविषयी त्या ठिकाणी बैठक घेतली आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं काय ठेवायचं की निलंबन करायचं हे निर्णय घेतले.
सर, आजपासनं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलन आमरण उपोषणाला बसलेले आहेत. काय प्रतिक्रिया राहील?
नाही, मागे मागच्या काळामध्ये त्यांनी दौरा काढला, त्याच वेळेस सरकारला त्यांनी सांगितलं होतं की योग्य निर्णय घ्या, नाही घेतलं तर काही टाईम पिरियड त्यांनी दिला होता. त्या टाईम पिरियडच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन किंवा आरक्षण किंवा उपोषणाला बसण्याच्या दृष्टीने त्यांनी निर्णय जाहीर केला होता. त्याप्रमाणे आज उपोषणाला बसले.
सरकार पळवाट काढते का कुठं? सरकार पळवाट काढते का, काय वाटतं?
आता आजपर्यंत त्यांच्या मागण्याला मा दुजोरा मिळत नाही, म्हणजे सरकार पळवाट काढण्याचाच प्रयत्न.
साहेब, मोहन हंबर्डे यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्यावर कारवाई झाली तरी मी भाजपमध्ये जाणार नाही.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, काय कारवाई झाली न झाली आणखीन मला काही माहिती नाही, पण तो त्यांचा इंडिव्हिज्युअल प्रश्न.
क्रॉस वोटिंगमध्ये काँग्रेसचे मागच्याही वेळेला आमदार निघाले होते, याही वेळेला आमदार निघाले होते.
आता हा प्रश्न पक्षश्रेष्ठीच्या दालनात आहे, आम्ही काही बघितलं नाही, आम्हाला काही माहिती नाही.
आज आपला इथं स्वागत समारोह आयोजित केला होता आपला आणि नागेश पाटील आष्टीकरांचा, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आले, हिंगोली मतदारसंघ असेल का नांदेड मतदारसंघ असेल, त्या दोन्ही खासदाराच्या इथं अभिनंदन करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार आयोजित केला आणि या सत्कारामध्ये लोकांच्या कामाविषयी त्यांनी जे काही योग्य कामं करण्याच्या दृष्टीने असेल त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन.
Okay sir.